निसंग है जो वायु सम, निर्लेप है आकाश से, निज आत्म में ही विहरते जीवन न पर की आस से. जिनके निकट सिंहादि पशु भी भूल जाते क्रूरता, उन दिव्य गुरुओं की अहो कैसी अलौकिक शूरता. जय बोलो प्रातः स्मरणीय परम पूज्य वीर सागर मुनी महाराज की जय. महाराजांनी सांगितलं प्रवचनमध्ये की अनुभव करण्यासाठी व्रतादिकांची अट नाही. जसं तुम्ही मी इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे, किंवा LLB आहे, काय जे काय असेल, ॲग्रिकल्चर झालं आहे, हे सगळं डिग्री मिळवण्यासाठी व्रत घ्यायची किती गरज आहे हो? त्याचा अनुभव करायसाठी, ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी किती अट आहे? म्हणजे संयम पाहिजे, त्याग पाहिजे, व्रत पाहिजे, अशी गरज नाही आहे. तसं सांगितलं इथंसुद्धा मी जीव आहे हे जाणण्यासाठी कुठल्या व्रताची अट आहे आणि व्रत घेतलं म्हणून तुम्हाला जीवाचं भावभासन होणार, कुठं अविनाभाव आहे? म्हणून सांगितलं अनुभव ही श्रद्धा ज्ञानाची परिणती आहे, त्याच्यातून निर्णय करा तर बहिरंगात चारित्र्य पण नियमाने प्रगट होणारच. आत्म्याची माहिती परोक्ष रूपाने करून घ्या आणि प्रत्यक्ष अनुभवा तर मोक्ष मार्गाचा अंकुर फुटतोच. तर त्यासाठी उदाहरण दिलं त्यांनी की सायकलचं चाक असतं ना, सायकलला किती चाक असते? 3. हो म्हणते, <laughs> 3 चाकी सायकल खेळते का अजून?
नाही, दोन.
<laughs> तर 2 चाक असते, तर त्याच्यामध्ये मागचं चाक पुढं लावलं तर आणि पुढचं चाक मागं लावलं तर काय फरक पडतो? सेमच असते ती चाक दोन्ही, का चालत नाही?
मला लहान मोठे असतात म्हणून म्हटलं होतं, पण तुम्ही म्हटलं लहान मोठे नसतात.
नाही, सेमच असते ती चाक, वेगळे वेगळे कुठं असतात ना.
सारखेच असतात. सेमच असतात.
तर सांगितलं त्याच्यामध्ये ते जे त्यांनी केबल लावलेले असणार, त्याला काय लावलेलं असणार, तर त्याच्या अपेक्षेने वगैरे वेगळे वेगळे असणार थोडंफार.
बरोबर.
तर म्हणून मागचं चाक पुढं लावलं आणि पुढचं मागं लावलं तर सायकल चालत नाही.
चालत नाही.
तसं म्हणले अनुभव करायचा आहे आणि अतिंद्रिय विषय सोडून इंद्रियजनित विषय घेतला तर अनुभूतीचं चाक चालणार नाही, मोक्षमार्ग बंद पडेल, मोक्षमार्गाचं चाक चालणार नाही.
हम्म.
म्हणून म्हणले पहिल्यांदा प्रमाण काय, नय काय, विषय काय, साधन काय, ह्याचं सगळ्याचं ज्ञान करून घ्या आणि मग त्याच्यातून आपल्याला अनुभव सहज होऊ शकतो, होणारच.
वाटपाला होतं.
तर महाराजांविषयी अनेक कोण त्या काळात असणारे त्यांचे शिष्य अनुयायी, तर त्यांनी जे काय ऐकलं, वाचलं, पाहिलं त्यांचा आपण अनुभव पाहत होतो.
हं,
तर त्याच्यामध्ये सौ अनंतमती शहा सोलापूरचे, त्यांनी महाराजांना विशेषण दिलंय मुक्तीचा मार्गदर्शक.
हं,
परमपूज्य 108 वीरसागर महाराजांना अर्धांग वायूचा झटका आला.
हं,
हे ऐकून मन विषण्ण झाले, दुःखी झाले. ज्या जीवाने माझ्यासह अनंत जीवांवर अनंत उपकार केले होते, अशा परमपावन करुणाधनालाही कर्मगती चुकवता येत नाही.
हं,
ज्यांच्या निमित्तात अनंत जीवांचं कल्याण झालं त्यांच्यावर पण जर उपसर्ग होऊ शकतो, त्यांना सुद्धा जर असे कर्म त्रास देऊ शकतात तर आपल्याला का नाही देणार? म्हणून त्यांनी जे केलं ती साधना मला करायची आहे.
हं.
परंतु महाराज अशा सामान्य गोष्टीकडे लक्ष देणारे तुमच्या आमच्यासारखे संसारी नव्हते. जीवमंगलमचा अहर्निश अनुभव घेणारे होते. या पुद्गलाचा गलन पुरण स्वभाव ओळखणारे, पारखणारे, त्यातूनच स्वतःच्या आत्म्याचा निकष काढणारे जोहरी होते.
हं,
काय सगळ्या द्रव्यांचा स्वभाव समजून त्याच्यातून प्रयोजन काढणारे होते म्हणून सांगितलं. परत एकदा वाचते. जीवमंगलमचा अहर्निश अनुभव घेणारे होते. या पुद्गलाचा पूरणगलन स्वभाव ओळखणारे, पारखणारे, त्यातूनच स्वतःच्या आत्म्याचा निकष काढणारे जोहरी होते.
हं,
म्हणजे पुद्गलाचा सुद्धा स्वभाव समजायला पाहिजे, जीवाचा सुद्धा समजायला पाहिजे. नुसतं स्वचा नाही तर स्वपराचा भेद करायचा आहे, जाणायचा आहे.
हं.
आज जगाच्या बाजारात दगडाचे तुकडे पारखणारे लाखोंनी जोहरी पडलेले आहेत, परंतु आपल्या चैतन्य ध्रुव आत्म्याला ओळखणारे व ओळख करून देणारे आणि तद्रूप आचरण करणारे व्यक्तिमत्व अतिशय तुरळकच पाहायला मिळते.
होय. हं, हं.
काय कळलं? काय कळलं?
ते जेवढी होते ना पुद्गलाचे पण आणि जीवाचे पण.
हां, तुम्हाला जगामध्ये अनेक असे विद्वान भेटतील जे की दगडाचे, हां, म्हणजे त्या सोन्याला, त्या रत्नांना पारखणारे अनेक जण भेटतील, पण हे जोहरी असे होते ज्यांनी स्वतः ओळखलं, इतरांना ओळख दिली आणि त्याच्या अनुसार आचरण केलं.
जेवढी दगडाचे. ओळखलं आणि लोकांना पण केले. असे तुरळकच असते त्यात एकच आहे.
असे ते, हां, तुरळक असे ते, हां
तुरळक तरी होते का नव्हते कोणास ठाऊक. असे तुरळक तरी होते का नाही म्हणलं.
हां, तुरळक म्हणायचं नाही, एकमेव म्हणायचं आता.
हा, होय.
असे एकमेव व्यक्तिमत्व होते.
कुंदकुंदाच्या मागं कोणी एवढेच हेच आहेत पहिले.
होय, बरोबर.
जीवनाचे सोने कसे करावे, कोठे करावे, त्याची प्रक्रिया काय हे सांगणारे हे वीरसागर महाराज महान भवरोग निवारक संजीवक होते. आजपर्यंत मी स्वतः अनेक साधू संतांच्या सहवासात राहिले, आहारदान दिले, परंतु माझ्यात काय परिवर्तन झाले याचा कधी मी तुलनात्मक अभ्यासच केलेला नव्हता.
हम्म.
परंतु या पूज्य वीरसागर महाराजांच्या प्रवचनातून, सानिध्यातून मी मला तुलनात्मक रूपाने माझे स्वतःचेच परीक्षण, निरीक्षण व सूक्ष्म अवलोकन करू लागले. या वीरसागर महाराजांनी प्रत्येक आत्म्याची वीरत्व शक्ती जागृत केली. भवभोगातील अनंत यातनांच्या व अनंत दुःखांच्या या दुष्टचक्राच्या चक्रव्यूहातून बाहेर कसे पडावे, चक्रव्यूह कसा भेदावा याची मास्टर की ध्यान शिबिराच्या आधारे त्यांनी दाखवून दिली. कशाची मास्टर की हो?
ध्यानाचे.
कशाची?
ज्ञानाचे.
कसलं चक्रव्यूह होतं?
ज्ञान.
माझ्याकडे बघा म्हणजे लक्ष राहते. अनंत यातनांच्या, अनंत दुःखांचं दुष्ट चक्रव्यूह आहे आणि त्याच्यामध्ये फसलेला जीव असेल तर त्याला बाहेर पडायचं कसं पडणार?
हम्म, हम्म, हम्म.
विचार करा की प्रत्येक संसारी जीव आहे, त्याच्याजवळ काय दुःख नाही आहे हो.
होय.
सगळ्या इष्टाची प्राप्ती झाली तरी दुःखी आहे. मग त्या दुःखाचा अंत करायचा तर एकच मास्टर की आहे, सांगितलं ध्यान.
हम्म. हम्म.
त्या योगे या संसार भवातील फेरे कमी करून अंतिम खजिना तुम्ही प्राप्त कसा कराल तेही स्वतःच्या आचरणाने इतरांपुढे त्यांनी आदर्श निर्माण केला. नुसतं सांगत नाही राहिले तर स्वतः तसं ते आचरण करत होते आणि त्यामुळे इतरांना पण तसा त्यांनी मार्ग दाखवला.
मिळाला होय.
त्यांच्या परमपावन चारित्र्यामध्ये व त्यांच्या निर्मोही देशनेमध्ये माझ्यासारखा पतित जीव पावन करून टाकला. कुठला जीव पतित राहिला असेल हो त्यांच्यासमोर?
कोणच नाही.
ज्यांनी कोणी भेटले त्या सगळ्यांचं जीवन पवित्र झालं असणार, ज्यांनी त्याचा लाभ करून घेतला त्यांना. फेब्रुवारी 1989चे सावरगाव येथील ध्यान शिबिराची व्यवस्था करताना पूज्य महाराजींच्या सानिध्यामुळे मला कोणताही कसलाही लौकिक स्वार्थाचा विकल्प आला नाही किंवा मालक नोकर हा भेद जाणवला नाही. त्यावेळी फक्त एकच एक जाणीव होती की जे जे जीव ध्यानाला बसले आहेत त्यांची शांती पूर्णतया कशी राहील व त्यांचे आरोग्य चांगले राहून त्यांची रत्नत्रय आराधना कशी उत्तम साधता येईल, इकडेच माझे पूर्ण लक्ष असायचे. त्यावेळी न घराची आठवण, न नातेवाईकांची आठवण, न पैशाची काळजी, अगदी निस्पृह अशी मी माझ्या आयुष्यात त्याच वेळी तशी अवस्था उपभोगली व त्यातच मला अंतिम समाधान मिळाले.
म्हणजे ध्यान शिबिरामध्ये बसणारे तर स्वतः लाभ करून घेतलेच, पण तिथं काय म्हणायचं, सगळ्यांचं नियोजन करणारे, त्या ध्यानाला सुद्धा अनुमोदना करणारे अनेक जण होते ज्यांना त्यांना सुद्धा आनंद अनुभवला, कारण इतरांना अनुकूलता.
ते सुद्धा ते आपल्या मंगल काकीच आहे का, मंगल काकी ते स्वतः करत होते सगळे हे, परंतु स्वतः मौन राहायच्या 12 दिवस.
हां हां बर.
म्हणजे कारण सोलापूरला आम्ही होतो ना, ह्याला ध्यानाला बसलो होतो तेव्हा त्या सगळ्या त्याच होत्या ना मंगल काकी, ते बोलत नव्हत्या, मौनच वाढायच्या करायच्या, त्यांची साधना चालू होती असं
हां. बर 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 बर. म्हणजे इतर लोक पण जे अनुमोदना करणारे होते ते सुद्धा, त्यांना सुद्धा आनंद उपभोगता आला, हे त्यांनी सांगतायत. आतापर्यंत नेहमी म्हणून तर ते इवन जे कोणी काय म्हणतात स्वयंसेवक वगैरे असतात तिथं करणारे, त्यांना सुद्धा हीच धडपड असते की लवकर सगळं उरकून त्यांना ते जे चालू आहे ध्यान ते मिळवायचंय, कसं ध्यानाला बसता येईल, आपल्याला सुद्धा तो आनंद कसा भोगता येईल, ह्याच्यासाठी पण त्यांची धडपड असायची. ॲक्च्युली सगळी तिथली व्यवस्था त्यांच्याकडे असती, ते ते करत करत त्याचा त्यांना हा लाभ भोगायला मिळतो. आणि ती भोगण्याची ओढ असती, कारण आनंद त्यातून मिळणार आहे. बाहेर काम करून धडपड करून किती उपद्व्याप करून आपल्याला आनंद मिळणार नाही. आतापर्यंत नेहमी किरकोळ कारणांनी मनामध्ये संत्रस्त अवस्था निर्माण व्हायची, परंतु जेव्हा मी स्वतः 1989 जूनमध्ये वालचंद कॉलेज येथे ध्यानाला बसले, त्यावेळी जो काही अननुभूत आनंदाचा क्षण मी चाखला तो मला शब्दाने व्यक्त करणे अशक्य आहे. आपल्या आत्म्याच्या अनंत गुणांची साधना या जीवाने कधी केली होती की नव्हती कोण जाणे. संकल्प विकल्पातीत अनुभूतीचा एक क्षण विद्युत प्रकाशाने अनंत काळाचा अनंत अंधार एका क्षणात नष्ट केला व मनाला पुनः पुनः तो स्वाद घेण्याची चटक लावून गेला. म्हणजे असं आम्ही निघालो होतो शिखरजीला, आणि त्यावेळीस असं आम्ही किती होतो तेव्हा, जस्ट कॉलेज झालं होतं, आणि सगळ्यांच्या म्हणण्यात हे की सम्यक दर्शन असेल तर तुम्ही यात्रा केलेलं सफल आहे. शिखरजीसारखी यात्रा करायची म्हणजे आपल्याला पहिल्यांदा ज्ञान पाहिजे, श्रद्धान पाहिजे, त्याच्यासाठी करा, असं अनेकांनी जे कोणी महाराजांच्या सहवासात आलेले त्यांनी अनेकांनी सांगितलं. म्हणजे यात्रा करायची, तिथं चालायचं, म्हणजे सगळ्यांची तयारी ही चालू होती की एवढं चालायचं आहे, किती 9 किलोमीटर प्लस 9 किलोमीटर प्लस 9 किलोमीटर, म्हणजे चढायचं, चालायचं आणि उतरायचं, असं एकूण 27 किलोमीटर होतं ते शिखरजीचं पहाड. आणि हे सगळ्यांनी घाबरवल्यावर सगळ्यांची तयारी काय होती, सकाळी उठायचं, फिरायला जायचं, चालायचं, पायात शक्ती पाहिजे ना यात्रा करायची म्हणजे, ह्याची तयारी केली सगळ्यांनी. पण तिथं जाऊन आपल्याला विना अनुभूती, विना आपल्याला काय म्हणायचं आत्म्याची ओळखच नाही, तर तिथे जाऊन काय दर्शन करणार, काय सिद्ध दिसणार. मग असं मी मंदिरात बसलेली असताना तिथं कोण कोण होते महाराजांचे स्वाध्यायी बसलेले, 2004ची गोष्ट आहे. तर तिथं बसलेले अनेक जण होते, कोणी स्वाध्याय करणारे असे. मग त्यांना विचारलं मी कसं ध्यान करायचं असतं, काय करायचं, आम्ही शिखरजीला जाणार आहे तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की करायला पाहिजे, निर्णय केल्याशिवाय आपण फक्त डोकं टेकून यात्रा करून काय उपयोग आहे. म्हणजे काय, एक बार वंदे जो कोई ताके नरक पशुगती नाही होई म्हणलं जातं. पण ते वंदन कसं असायला पाहिजे, श्रद्धा ज्ञानपूर्वक, सम्यक दर्शनपूर्वक वंदन केलं तर त्याची दुर्गतीचा नाश होतो. आणि मग त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या मार्गदर्शनातून मला एक काय म्हणायचं, एक मार्ग मिळाला. आणि मी त्यांना काय म्हणायचं पर्पजफुली बसून करवायला लावलं, मला कसं करायचं सांगा ध्यान. आणि आम्ही मंदिरात बसून किती वेळ तर ध्यान करायचो, असं अनेक दिवस चाललं. आणि खरंच मला त्यावेळेस निर्णय झाला की म्हणजे शिखरजीला जायच्या आधीच असं वाटलं की आपल्याला जी उपलब्धी झाली आता तिथं जाऊन काय करायचं आहे. <laughs> शिखरजीला जायचे पण म्हणजे एक फॉर्मॅलिटी म्हणून मग सगळ्यांच्या बरोबर गेलो, दर्शन केलो. पण तिथं गेल्यावर एक ते म्हणतात ना सिद्धांचा अनुभव काय असेल त्याचा अनुभव घेतला मी. आणि असं महाराजांच्या अनुभवात, महाराजांच्या सहवासात असणाऱ्यांना किती आनंद येत असणार मग, जेव्हा की मी त्यांच्या शिष्यांच्या सहवासात गेल्यावर मला आला. मग असं आपल्याला पण सानिध्य मिळो, आपल्याला पण तसं ज्ञान प्राप्त हो, ह्याच्यासाठी थोडीशी धडपड करावी लागणार, थोडा पुरुषार्थ करावा लागणार. आपल्या आत्म्याच्या अनंत गुणांची साधना या जीवाने कधी केली होती की नव्हती कोण जाणे. संकल्प विकल्पातीत अनुभूतीचा एक क्षण अनंत अंधाराचा एका क्षणात नाश करणारा असतो. आणि तशी चटक लावणारी असते की पुन्हा पुन्हा तसा अनुभव घ्यायचा आहे, तो आनंद भोगायचा आहे. आणि तिथं असं वाटलं जेव्हा अनुभव केला होता तेव्हा किती अवघड केलंय लोकांनी, किती सहजतेने अनुभव करण्यासारखी गोष्ट आहे. पण असं वाटायचं की आपल्याला काय शिकलं नाही आहे, येत नाही, आपल्याला कसं होईल असं वाटायचं. पण जेव्हा निर्णय केला ना त्यावेळेस तिथं असं वाटलं की याच्यासारखी सुलभ गोष्ट काय नाही. फक्त दृष्टीचा फरक आहे, दृष्टी तुम्ही बाहेर घालताय ती अंतरंगात घाला आणि एकदा निर्णय करा तर अनुभव सहज होणार. पूज्य महाराजजींनी आमच्यावर काय उपकार केले हे जर शब्दात गुंफायचे झाले तर जीवन पतित नाही.
जीवन पुरत नाही म्हणायचं असेल. जीवन अंधकारमय नाही, जीवन निराशामय नाही, तर जीवन हे अमृत आहे. स्वस्वरूपाचा अमोल खजिना आहे. तुम्ही लक्षाधीश किंवा कोट्याधीशच नव्हे तर सारी कुबेराची संपत्ती तुमच्या पायाशी लोळण घेत आहे. भरतेश्वराच्या वैभवापेक्षाही अनंत वैभवाचा खजिना तुमच्यापाशी मोकळा करून दिला. त्या खजिन्याचा उपयोग कसा करायचा ते ज्याच्या त्यांनी ठरवावयाचा आहे. म्हणजे तुम्हाला भरताचं वैभव दिलंय सगळं हातामध्ये. तुम्हाला काय करायचंय हो? जी गोष्ट भरताकडे होती ती तुम्हाला दिली आहे, तर तुम्ही काय करणार? आपल्या हातात आपण वैभवच पाहणार. म्हणजे त्याच्याकडे एवढं वैभव होतं आणि ते आपल्याला मिळालं. खरं वैभव काय होतं? अनंत गुणांचं वैभव होतं. आणि ते वैभव मला आज मिळालंय तर मी भरतापेक्षा काय कमी आहे? चक्रवर्तीत्वाचा अनुभव करा, कारण अनंत गुणांच्या चक्रामध्ये राहणारा हा मी स्वयं चक्रवर्ती आहे. त्या खजिन्याचा उपयोग कसा करायचा हे ज्याचं त्यांनी ठरवायचे. हातात रत्न घेऊन जर तुम्ही भीकच मागत राहणार असाल तर तुमच्यासारखे करंटे <laughs> काय कळलं?
करंट म्हणजे
कसले करंटे काय? म्हणजे आपल्या हातात दिलंय चिंतामणी रत्न दिलंय, सगळ्या सुखाचं खजिना दिलाय, आणि तरी पण तुम्ही काय करताय?
आपण कशाच्या करंट कशाच्या करंट गुंतत असतो.
इंद्रियांकडं भीक मागतोय. मला सुख द्या, मला आनंद द्या, मला सगळी सामग्री द्या, आणि मग त्याच्यातून मला सुख वाटतोय असं म्हटलं तर आपण भिकारी ते भिकारीच राहणार. म्हणून ते एक गोष्ट सांगितली होती ना माताजींनी पण, की ती गरीब मुलगी असती भाजी विकायला बसलेली आणि राजा तिच्या समोरून चालला होता, अनिता काकी.
हा. हम्म.
तर तो राजा तिच्या घरात तिच्या रस्त्यावरून जात असताना त्याची नजर पडली तिच्यावर, आणि ती मुलगी सुंदर होती दिसायला. मग राजांनी मागणी घातली, म्हणले त्या मुलीला मागून काय मागणी घालून आणा म्हणून असं मंत्र्याकडनं वडिलांकडं पाठवलं तिच्या. मग वडिलांना आश्चर्य वाटलं की राजासारख्यांनी आपल्या मुलीला मागितलंय म्हटल्यावर. मग त्यांना तो म्हणाला आपल्या विनयानी की माझं महाभाग्य आहे की राजाच्या घरी राणी होऊन राहणार वगैरे, पण ती फार लहान घरातली आणि तुमच्याकडं कशी राहील वगैरे असं सगळं विचारल्यावर राजा म्हणाला मी मॅनेज करतो, काय तुम्ही काळजी करू नका. म्हणजे माझीच राणी होणार आहे ती, तर मी सांभाळतो तिला. आणि मग लग्न झालं. झाल्यावर काय म्हणायचं, दारामध्ये नगराच्या प्रवेश करताना, राजवाड्यामध्ये प्रवेश करताना सगळे राजवाड्यातले पूर्वीचे त्याच्या राण्या, मुलं हे सगळे उभारले होते स्वागताला.
हा.
अनेक जण प्रजेतले वगैरे किंवा तिथले स्टाफ त्यांचं राजवाड्यातला, सगळेजण तिथं आरती करायला, तिचं ओवाळायला, तिचं काय म्हणायचं, औक्षण करायला असं उभारले होते. आणि त्यांच्या हातामध्ये थाळीमध्ये एकाच्या रत्न, एकाच्या सोन्याची दागिने, सगळं असं होतं की तिला द्यायसाठी म्हणून. आणि मग ते ती दारात आल्यावर सगळ्यांकडे पाहती, तर सगळ्यांच्या ताटामध्ये काय ना काय, काय ना काय ते घेऊन उभारले होते. आणि तिचा चेहरा पडला. आणि मग आता सगळ्यांना कळे ना की हिला असं का उदास का झाली. त्यांनी सगळ्यांनी तिला ऑफर केलं, हे घाल, ते घाल, हे तुझ्यासाठी आहे, ओवाळलं, घेऊन गेले आत. पण तिचा उदासपणा जाईना. मग तिथं असणाऱ्या ती मोठी राणी जी असती तिने विचारलं की काय झालं, तू का उदास आहे, तुला काय हवं आहे का दुसरं अजून? तर ती काय म्हणाली की परत त्यांनी तिला तिथं रूममध्ये नेल्यावर पण अनेक गोष्टी दिल्या, कपडे दिले, तिथं काय वेगळे वेगळे नवीन सगळे सामान सामग्री सगळं दिलं. मग ती म्हणाली, तुम्ही मला सोने चांदी दिलं, दागिने दिले, हिरे माणकं दिले, दोन टाईमचं जेवण देणार की नाही? <laughs> कशाची दृष्टी होती हो सकाळपासून. म्हणजे जीवन तिचं आधी कसं होतं, कष्ट करून जगायचं.
तसं.
म्हणजे तिला घरामध्ये असताना सुद्धा दिवस रात्र ती चिंता असायची की सकाळी मिळालं तर संध्याकाळी मिळतंय की नाही जेवायला, असा प्रश्न. आणि त्यामुळं तिथं आल्यावर पण तिला काय वैभवाची माहिती असणार आहे किंवा काय भोग माहिती आहे. तो जन्मल्यापासून त्या दारिद्र्यामध्ये जगलेली होती, त्यामुळं तिथं आल्यावर पण तिला तीच चिंता की मला जेवायला मिळणार की नाही. तसं कशासाठी सांगत होते हे वाक्यासाठी, हातात रत्न घेऊनही जर तुम्ही भीकच मागणार तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच. तसं आपल्याला पण मिळालंय सगळा अनंत वैभव दिलंय असं हातामध्ये, आणि आपण काय करतोय, आम्हाला जेवायला मिळणार की नाही हेच विचारतोय. म्हणजे त्या इंद्रिय भोगातून सुख मिळणार की नाही, धर्म करतोय की आम्ही पण आम्हाला संकट येणार नाही का, असा अविश्वास दाखवल्यावर धर्म तुम्हाला काय सुख देणार आहे हो. म्हणून आपली उपलब्धी काय झाली आहे त्याची जाणीव करून घ्या. त्या रत्नाच्या प्रकाशात आपण आपल्या रत्नाला पारखा. हाच दिव्य भव्य संदेश पूज्य महाराजजींनी दिलेला आहे. कोण म्हणतो वीरसागर आज आमच्यात नाहीत? असो, आज जे जे धर्मध्यानाला बसले होते, ज्यांनी ज्यांनी त्यांचा उपदेश ऐकलेला आहे, ते सर्व आज पूज्य वीरसागरांचे स्फुल्लिंग आहेत. आज त्या सगळ्यांच्या जीवनगाथा या पूज्य महाराज वीरसागरांच्या अमृतरूपी मौक्तिकाने गुंफलेल्या माळा आहेत. त्या वीरमाळा उन्हाने, पावसाने वा थंडीने सुकणाऱ्या नाहीत, त्या जीवनज्योत जागविणाऱ्या आहेत.
त्या दिव्य ज्योतीची आभा सहस्त्र किरणांनी आसमंत प्रकाशमान होत राहील हे निर्विवाद सत्य आहे. अशा त्या परमपावन पतित उद्धारक करुणाधन चिरशांतिमय व जीवमंगलमचा निनाद घुमवणाऱ्या परमपूज्य 108 वीरसागर महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. ज्यांना त्यांचा लाभ मिळाला ते स्वयं वीरसागर बनले हे सांगायचं आहे. म्हणजे त्यांनी जी कला स्वतःला मिळवली ती इतरांना सुद्धा दिली आणि त्याच्या निमित्तामध्ये सगळ्यांचं जीवन आनंदमय झालं. महावीर आनंदलाल दोशी बार्शी त्यांनी खेद व्यक्त केला की महाराज गेले तर शिकायचे सारे मनातच राहिले. स्वर्गीय परमपूज्य श्री वीरसागर महाराज यांचे कुंथलगिरी येथे महानिर्वाण झाले. या अगोदर म्हणजे डिसेंबर 1992मध्ये सोलापूरहून कुंथलगिरीला निघाले होते. त्यावेळी बार्शी येथे जवळजवळ एक महिनाभर होते. बार्शीच त्यांचा मुक्काम मधुबन येथे होता. त्यावेळी मी त्यांच्याकडून बालबोधिनी श्री जैन सिद्धांत प्रवेशिका शिकत होतो. अगदी सरळ व सोप्या भाषेत उदाहरण देऊन शिकवित असल्यामुळे मी व इतर जण त्यांच्याकडूनही जैन सिद्धांत प्रवेशिका सहजतेने शिकलो. त्या अगोदर माझी शिकण्याबद्दलची आवड विशेष नव्हती, कारण मी समजत होतो की महाराज खूपच अवघड भाषेत म्हणजे आपल्याला न समजण्यासारखे शिकवत असतील. काय वाटतंय? आपण जेव्हा शिकायला बसतो तेव्हा काहीतरी धर्मग्रंथ, काहीतरी फार अवघड गोष्ट आहे, आपल्याला न समजणारी आहे, असंच भावपूर्वक बसतो. त्यामुळं समजलं का नाही काल इष्टोपदेश काय शिकवलं? समजलं का? मग सोपं असतं का अवघड असतंय? सोपं असतंय म्हटल्यावर शाळा अवघड असती का सोपी असती? शाळा अवघड असती म्हणून सोडून द्यायची आणि हे सोपं असते तर हेच शिकायचं. परंतु ज्यावेळेस त्यांचे प्रवचन ऐकले त्यावेळी माझ्या मनातील सर्व शंका दूर झाल्या. त्यामुळे हा अलभ्य लाभ त्यांच्याकडून आम्हा सर्वांना मिळू शकला. यानंतर सुद्धा अजून खूप शिकण्याचा आम्हा सर्वांचा विचार होता, परंतु महाराजांचा श्री श्रुतसागर महाराजांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा खूप दिवसापासून विचार होता. त्यामुळे आमच्या नंतरचा शिकण्याबद्दलचा विचार तसाच राहून गेला. येथून निघाले त्यावेळी त्यांची प्रकृती खूपच चांगली होती. त्यानंतर त्यांना उठून आहार घेता येईना. श्री शांतिसागर महाराज यांनी यमसल्लेखना व्रत दिले. शेवटपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज एकसारखे झळकत होते. त्यांना आतून वेदना होत असतील हे वाटत सुद्धा नव्हते. त्यांच्याजवळ बसून ब्रह्मचारी रेवतीबेन दोशी व इतर मंडळी विविध प्रकारचे मंत्र म्हणत होते.
त्यांचे महानिर्वाण झाले आणि सारा जनसमूह शोकसागरात बुडून गेला. त्यांच्यासारखे महाराज मिळणे महाभाग्याचे आहे. महाराजांनी शिकविलेल्या मार्गाने जाणे हीच त्यांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास आमच्या सर्वांचे कोटी कोटी प्रणाम. म्हणजे ज्यांना अल्प लाभ मिळाला त्यांचंसुद्धा जीवन कल्याणमय झालं, त्यांनासुद्धा खरा मार्ग मिळाला. ते काय म्हणायचं, जाता जाता सुद्धा एखाद्याला तारून गेले महाराज असं म्हणायचं. तर आपल्याला तर सगळं मिळालं महाराजांकडून आणि आपण का नाही तरलो मग? म्हणून सगळ्यात मोठं कार्य आज कर्तव्य आपलं हे आहे की सम्यक दर्शनाचा निर्णय करा, आपल्या आत्म्याचा निर्णय करून सम्यक्त्वाची प्राप्ती करा. आणि मी सुद्धा मोक्षगामी भव्य जीव आहे याचा निर्णय केला तर आपल्याला सुख काय अवघड नाही, आपला आत्मा काय आपल्याला मिळणार नाही अशी गोष्ट नाही. म्हणून स्वतःला जाणा. हो, जाणा. हा मी सिद्ध स्वरूपी भगवान आत्मा आहे. या आत्म्यामध्ये दुःख नाहीच, प्रतिकूलता नाहीच, अशांती नाही, रोग नाही. अनंत आनंदाने संपन्न निज जीव जाणा. मी आहेच या आहेचा निर्णय करा. अस्तित्वादी अनंत गुणांनी युक्त आहे. अनंत वैभव संपन्नोऽहं भगवान स्वरूपोऽहं. ओम. विसर्जन. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो वज्रायाणं नमो लोये सव्वसाहूणं.